सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त वरुड येथे सालाबादप्रमाणे पारंपरिक पद्धतीचे भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान मोठ्या उत्साहात पार पडले. या बैलगाडा शर्यतीमध्ये सुमारे 1 लाख रुपयांचे प्रथम क्रमांकाचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाचे 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 41,000, पाचवे बक्षीस 31,000, सहावे बक्षीस 21,000 आणि सातवे बक्षीस 11,000 रुपये अशी बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. शर्ती यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटी व सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केले.
7 सेमी आणि 7 गाड्या फायनल साठी पाल्या. आजच्या या वरुडकरांच्या मैदानातला या ठिकाणी भैरवनाथ केसरी मैदानातला 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावली गाडी महाराजा ज्वेलर्स पंढरपूर सागर शेठ मोरे, दिगंजी कुमारी माई राजेंद्र पवार पिंपरी या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बारगाव आवळकोंडे निमगाव सावकार ग्रुप निमगावकरांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह सावकार आणि त्यांच्यासोबत पळाला सोनाई गार्डन रमेश आप्पा पाडले गुरु देवाची यांचा सायको. सायको आणि सावकारची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरीचा वरुडकरांचा मैदान आणि या वरुडकरांच्या मैदानातला 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न मोरिया ग्रुप बांडेवाडी या गाडीचा 6वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. सयाजी शेठ काळे हिंगणे यांचा या ठिकाणी गर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत स्वप्नील जाधव खंडावकरांचा रामा शेठ पळाला. रामा शेठ आणि गर्जाची सुंदर अशी गाडी पळाली. ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरीचा वरुडकरांचा आज संपन्न झालेला सुंदर असा मैदान आणि या वरुडकरांच्या मैदानातला 5व्या क्रमांकाचा मान पटकवला. 5व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावली गाडी स्वराज शेती फार्मा विहापूर रायगाव महाराष्ट्र केसरी दुसरा किंग बावऱ्या या गाडीचा पाचवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. जयवंत यादव आबा गोवारे यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्यांच्यासोबत संभाजी पाटील गोवारे कराड यांचा शंकर. शंकर आणि रायफलची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेलं वरुडकरांचा मैदान आणि या वरुडकरांच्या मैदानातला चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरल्या. चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धरली गाडी मोरिया प्रसन्न श्रीयाश अनिकेत कांचन उरे कांचन छोट्यावर कोराळकर हे आजच्या या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. वर जिंजर कंपनी विसापूर, निलेश शेठ कदम विसापूर यांचा या ठिकाणी कार्तिक पळाला आणि त्यांच्यासोबत पप्पू अलगडे, सुमित शेठ शिलिमकर, शिवाजी राणा भिकुले आणि राजू शेठ मांगडे रुद्रा ग्रुप राजगड यांचा बागड. बागड आणि कार्तिकची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेला वरुडकरांचा मैदान आणि या वरुडकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धरली गाडी कुमारी सई सुमित अण्णा पोळे, निलेश शेठ नलावडे पेरंगुडकरांची गाडी आजच्या या मैदानातील 3 नंबरची मानकर ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. मिथुन पवार, राजेश मयूर पवार, राजेश सावंत, ओंकार पवार, गोविंद शिंदे नांदवळ यांचा या ठिकाणी बाजी आणि त्यांच्यासोबत सुधाकर आप्पा मुजुमले, दत्तात्रय मुजुमले, मयूर शेठ पवार, दत्तात्रय गोपने ढवळ, सागर मुजुमले कोंडलपूर यांचा बादल. बादल आणि बाजीची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
वरुडकरांच्या मैदानातला 2 नंबरचा मानकर ठरला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावली गाडी स्वर्गीय छाया सुपनवर रड्डे, माजी सरपंच रड्डे, तालुका मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ ही गाडी दुसऱ्या क्रमांकाची मानकर ठरली.
सुंदर गाडी पळाली. घरचा साज पळाला. छत्रछाया प्रतिष्ठान रेड्डे, स्वर्गीय छाया सुपनवर, माजी सरपंच रेड्डे, तालुका मंगळवेढा यांचा घरचा साज आदत किंग बुलेट आणि दुसरा किंग मास्तर. मास्तर आणि बुलेटची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं भैरवनाथ केसरीचा वरुडकरांचा मैदान भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं आणि आजच्या या मैदानातील पहिल्या क्रमांकाचा मान पटकवला. पहिल्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब वरुड या गाडीचा पहिला क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, कार्तिक महेश वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi यांचा या ठिकाणी साई आणि त्यांच्यासोबत संकेत कावरे, सूरज माने वरुडकरांचा चिकारा. चिकारा आणि साईची सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळवली किरण ड्रायव्हर वरुडकरांनी. ती आजच्या मैदानातील रोख रुपये 1 लाख रुपयाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण आजच्या या मैदानासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.